मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील भीषण पाणी टंचाई काळात उटगी येथील दोड्डनाला तलावास आमदार विक्रमसिंह सावंत यांनी दिली अचानक भेट, टँकरची केली पाहणी. जत तालुक्यातील उटगी येथील दोड्डनाला इथं आज आमदार विक्रम सावंत यांनी अचानक भेट दिली. यावेळी संपूर्ण तलावाची त्यांनी पाहणी केली. गेल्या 2 महिन्यांपासून या तलावातून पिण्याच्या पाण्याच्या टँकर भरून पाणी पुरवठा केला जात होता. या तलावात म्हैसाळ योजनेतून पाणी सोडलं जात होतं. यास अनुसरून या तलावात सध्या 30 ते 35% इतका पाणीसाठा उपलब्ध झालेला आहे. तसेच सध्या तलावात पावसाचे सुद्धा पाणी येऊन मिसळत आहे. तसेच अद्यापही काही गावात पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू आहेत. या टँकरमधून नागरिकांना दूषित पाणी पुरवठा होऊ नये म्हणून टँकर चालक दक्ष राहण्यासाठीही असल्याचं आमदार विक्रम सावंत यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी त्यांच्या समवेत जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय बाबासाहेब कोडक, तालुका काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष माननीय मोहन माने पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. तसेच आज आमदार विक्रमसिंह सावंत यांनी तलावातून भरणाऱ्या टँकरची पाहणी केली व टँकर ड्रायव्हरला योग्य त्या सूचना दिल्या. या पाण्यामध्ये TCL टाकून नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी केल्या.
आज उटगी तलाव दोड्डनाला इथे अचानक भेट दिली आणि म्हैसाळच्या योजनेतून साधारणतः 35 ते 40% हा तलाव भरून घेतलेला आहे. आणि ते भरत असताना या पूर्व भागातल्या ज्या प्रामुख्यानं जी 67 गाव आहेत, त्या 67 गावाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी हा तलाव भरून घेतलेला आहे. आणि आज इथं अचानक या इथं आल्यानंतर मुद्दामूनच भेट दिली. आता सुरळीत या ठिकाणी टँकर भरतायत हे आपल्याला आत्ता दिसतंयच आणि त्याचं वाटपही व्यवस्थित होतंय. आणि पण येणाऱ्या काळात सुद्धा हे लक्षात घेऊन इथून पुढं या म्हैसाळच्या योजनेतून जास्तीत जास्त तलाव कसे आपल्याला भरता येतील आणि त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांना कसा होईल, शेतकऱ्यांना कसा होईल किंवा गावच्या प्रत्येक गावाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होण्यासाठी या ठिकाणी येणाऱ्या काळात अशा पद्धतीचे तलाव या ठिकाणी भरून घेणार.